तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा प्रणिती शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील भगीरथ भालकेंनी दिला मताधिक्यांचा शब्द दिवंगत नेते भारत नाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके हे स्टेजवर दिसून आले भालके गटाच्या वतीने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांना पाठिंबा देण्यात आला बुधवारी भगीरथ भालके यांनी काँग्रेस नेते सुशील कुमार शिंदे व आमदार काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशी त्यांची भेट घेतली ते फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले दरम्यान काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांचा उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी ते काँग्रेसच्या स्टेजवर दाखल झाले यावेळी बोलताना भालके यांनी दिवंगत नेते भारत भालके यांनी मागील तीन निवडणुकांमध्ये काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे यांना पंढरपूर आणि मंगळवेढा मतदारसंघातून मताधिक्य दिले तेच मताधिक्य यंदाही कायम राहील असा शब्द मी देतो आणि येणाऱ्या चार जून रोजी प्रणिती शिंदे या खासदार म्हणून दिल्लीला जातील असा मनोदय व्यक्त केला dan syuruh berhenti mencabar dunia खासदार सर्वप्रथम मनापासून अंतकरणापासून शुभेच्छा बंद करतो आणि या मतदारसंघातल्या पलीकडचा शेवट असणाऱ्या पंढरपूर आणि मंगळवेढा या खाली त्या मतदारसंघाने आदरणीय शिंदे साहेबांना मताधिक्य देण्याची भूमिका बजावली तीच तीच परंपरा घेऊन उद्याच्या लोकसभेला पंढरपूर बंगालला मताधिक्य देण्याची जबाबदारी तिथल्या तमाम वडीलदारे मायबाप जनता आणि सर्वसामान्य नागरिकांच्या इच्छेखात त्या ठिकाणी आम्ही घेतलेल्या म्हणून ती जबाबदारी प्रामाणिकपणे ना पार पाडण्यासाठी आपण जे आज इथे उपस्थित आहे सर्वांनी जबाबदारी पार पाडून चार आपल्या या सोलापूर लोकसभेचं त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करून गेल्या दहा वर्ष